वळूयात पुढच्या बातमीकडे. बातमी बीडमधून. बीडच्या तरनळीमध्ये तरुणावरती कोयत्यानं हल्ला झालाय. कोयत्याच्या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालाय. कराड मुंडेंच्या बातम्या बघितल्यास संतोष देशमुख करू हल्लेखोरांनी तरुणाला जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. हल्ला करणाऱ्या दोन जणांवरती गुन्हा दाखल झालाय. जखमी तरुणावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. जखमी तरुणावरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कोयत्याच्या हल्ल्यामध्ये तरुण गंभीर जखमी झालेला आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. आमिर हुसेन आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. आमिर, कधी हा सर्व प्रकार घडलेला आहे? अतिशय गंभीर धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे आणि दरम्यान जखमी तरुणांवरती रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत, त्यांची काय माहिती कळतीये?
नक्कीच तेजस, हे जे प्रकरण हे गंभीर प्रकरण आहे. जसं आपण बघितलं, गेल्या अठ्ठावन्न दिवसापासून संतोष देशमुख सरपंच प्रकरणी हत्या प्रकरणी हे प्रकरण चालू होतं. त्याच्याच बाजूला केज तालुक्याला धारूर तालुका आहे, त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना पण अशी आहे की WalmikKarad व मुंडे साहेबांची बातम्या का बघतो म्हणून या तरुणाला मारण्यात आलेला आहे. कोयत्याने डोक्यावर वार करण्यात आलेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. प्रशासन म्हणजे संतोष देशमुख यांचे हत्यारे जे आहेत त्यांना जेलबंद केलेले आहे. अजून एक जे हत्यार आहे ते फरार आहे आणि तरी सुद्धा असे लोक म्हणजे या प्रकरणात हानामारी करतात. हे अतिशय गंभीर बाब बीड जिल्ह्यात घडलेला आहे. धारूर तालुक्यातली घटना आहे.
अगदी
आणि असं वैद्यनाथ बांगर आणि सानप म्हणून हे दोघांच्या विरोधात धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि पोलीस या आरोपींचा शोध घेत घेत आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट.